कासवाच्या गतीने सुरू असलेल्या कामाला अरुणभाऊंनी दिले टोचन! ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. डोंबी गल्ली ते भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिरापर्यंत ड्रेनेज कामासाठी रस्ता उकरून महिना ओलांडला, पण उकरलेला रस्ता व्यवस्थित न करता तो तसाच ठेवण्यात आला होता व पावसामुळे तेथील रस्त्यावरती सर्व चिखलगाळ झाला होता. त्यातून नागरिकांना ये-जा करण्यासाठी पर्यायी मार्ग नव्हता. पाऊस पडला की 2-3 दिवस नागरिक घरातच बसून राहत होते. अनेक वेळा नागरिकांनी तक्रार देऊनही परिस्थिती जैसे थे राहत होती. शेवटी आज दुपारी समाजसेवक संजूबाबा ननवरे यांनी श्री अरुणभाऊ कोळी यांना फोन लावून बोलवून घेत तक्रार दिल्यानंतर अरुणभाऊ यांनी संबंधित अधिकाऱ्यास खडसावले व आजच्या आज तात्पुरता का होईना हा रस्ता व्हायलाच पाहिजेल असे खडे बोल सुनावल्यानंतर सर्व यंत्रणा कामाला लागली आणि उशीरपर्यंत काम करून तेथे मुरूम पसरण्यात आला.
नंतर तुम्हाला दोन चार टिपर त्यातच लागणार आहे ती गावात. बघा की आता तुम्ही जर ऐका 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 साहेब.